यावर्षीच्या जानेवारी महिन्यात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती घडवणं, विसर्जन करणं यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली होती. त्यामुळे पीओपी मूर्तिकार अडचणीत आले. त्यांनी याचिका दाखल केली. मात्र गणेश चतुर्थीच्या महिनाभर आधी पीओपी मूर्तिकारांना दिलासा देण्याचा निर्णय उच्च न्यायालयानं दिला. पीओपी मूर्तीवर घातलेली बंदी उठवण्यात आली. याचाच आढावा घेणारा हा Special Report.
ganeshotsav आधी पीओपी मूर्ती संदर्भात मोठा निर्णय. 6 फुटांपेक्षा उंच मूर्तीचं समुद्रात विसर्जन होणार. कमी उंचीच्या मूर्तीसाठी कृत्रिम तलावाची उभारणी. यंदाचा ganeshotsav अवघ्या महिन्याभरावर आलाय. मात्र याच दरम्यान प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने महत्त्वाचे निर्देश दिले. पीओपी मूर्ती बनवणं, विसर्जन करणं यावरची बंदी उठवण्यात आली आहे.
पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पूर्णपणे पीओपी बंदी हा निर्णय न्यायालयाने घेतला होता. त्यानंतर पीओपीच्या मूर्त्या बनवणं, विक्री करणं आणि विसर्जन करणं यासाठी पूर्णपणे बंदी आणली होती. यानंतर मूर्तिकार संघटनांनी आणि उत्सव समित्यांनी न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती.
यानंतर राज्य सरकारने anil kakodkar यांच्या मार्गदर्शनाखाली एक समिती स्थापन केली होती. त्यानंतर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाला अहवाल पाठवण्यात आला.
केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने पीओपी मूर्ती बनवण्यास किंवा विक्री करण्यास कोणतीही बंदी नाही असं अहवालामध्ये नमूद केलं होतं. पण याच मूर्त्या या नैसर्गिक स्रोतामध्ये विसर्जन करू नये असं या अहवालामध्ये नमूद केलं होतं. हा सगळा अहवाल हा राज्य सरकारने उच्च न्यायालयामध्ये सादर केला होता.
या अहवालानंतर मुंबई उच्च न्यायालयाने कोणते निर्देश दिलेत ते पाहूया. विसर्जनासाठी कृत्रिम तलाव बनवा. 6 फूट उंच मूर्ती विसर्जित होतील असे तलाव बनवा. 6 फुटांपर्यंतच्या मूर्तीचं कृत्रिम तलावात विसर्जन करा. 6 फुटांवरच्या मूर्तीचं समुद्रात विसर्जन करण्यास परवानगी असेल. दुर्गा मूर्तींसाठी हाच आदेश लागू असेल. न्यायालयाच्या या निर्णयामुळे पीओपी मूर्तिकारांमध्ये सध्या उत्साह संचारलाय.
माननीय उच्च न्यायालयाचे आम्ही आभार मानतो की त्यांनी संपूर्ण मूर्तिकारांचं म्हणणं नीटपणे ऐकून घेतलं. त्याचप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavisजी आणि मुख्यतः ashish shelarजी यांचे जे प्रयत्न आहेत आणि anil kakodkarजींचा संपूर्ण जो अहवाल सादर करण्यात आला त्याचा भरपूर फायदा झाला आणि मूर्तिकारांना खरंच दिलासा मिळाला. लाखो मूर्तिकारांचे रोजगार ह्याच्यामुळे वाचलेले आहेत.
जी सुरुवात झाली आमची लढ्याला, ते आज आम्ही म्हणजे आज जिंकलो. आज माननीय उच्च न्यायालय म्हणा, ashish shelar साहेब, आपले मुख्यमंत्री साहेब यांनी सगळ्यांनी जो आम्हाला पाठिंबा दिला आणि हा जोर धरून आज जे काय आणि एस्पेशली काकोडकर साहेबांचा जो निकाल म्हणजे त्यांनी जे आम्हाला अहवाल आला त्यातनं जे बाहेर आणि तो अहवालामुळे आम्हाला हा उत्सव तुम्ही टिकवला.
एक धाकधूक अशी होती की बाबा आता मूर्त्या तर बनवलेल्या आहेत, परंतु ह्यांच्या विसर्जनाला मागी ganeshotsav आच्या दरम्यान जो काही एक आपण बोलतो ना, एक केओस क्रिएट झाला, तर ते तसं काय व्हायला नको. कारण शेवटी कसं आहे की कुठेतरी ते आमच्या देखील मनाला लागतं, ती फक्त मंडळाची जबाबदारी असं आपण बोलू शकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यात असताना आज जो आम्हाला पहिली रिलीफ जी मागच्या महिन्यात मिळाली 9 तारखेला, ही बनवण्याची मिळाली, परंतु जो काही मेन निर्णय होता तो हा आजचा होता.
या निकालानंतर सांस्कृतिक मंत्री ashish shelar यांनीही आनंद व्यक्त केलाय.
काँग्रेसच्या काळात एकंदरीत या सणावर नख लावण्याचे काम झालं. या दोन्ही बंधनातून माननीय देवेंद्रजी महायुतीच्या सरकारने गणेश भक्तांची इच्छा पूर्ण केली आणि आता आपला lalbaugcha raja असो, chinchpoklicha chintamani असो, गणेश गल्ली असो, गिरगावचा राजा असो, उपनगराचा राजा असो, 6 फुटाच्या वरचे सर्व सार्वजनिक ganeshotsav दिमाखात विसर्जनाचे सोहळे होतील.
मात्र न्यायालयाचा हा अंतरिम निकाल आहे. पुढच्या वर्षी माघी ganeshotsav आपर्यंतच हा निर्णय लागू असणार आहे. पण या निर्णयावर पीओपी मूर्ती विरोधातल्या याचिकाकर्त्यांनी मात्र तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
आणि आमची पूर्ण टीम आज या ऑर्डरला सहमत नाहीये पूर्णपणे. सार्वजनिक उत्सव आहेत, आज एक कॉम्पिटिशन सोर्स झालेले आहे, तुमचा मोठा माझा मोठा हे चाललेलं आहे. तर आता जेव्हा माननीय कोर्टाने एवढा मोठा निकाल दिलेला आहे की तुम्ही मोठी मोठी 6-7 फुटावरती नैसर्गिक स्रोतामध्ये टाकू शकता, डेफिनेटली आजपर्यंत जे छोटा करत होते ते पण कॉम्पिटिशनला काही कमी नाही राहणार, ते पण मोठी करणार आहे. आणि या मोठ्या मूर्त्यां संगती जे आपला पीओपीची मूर्ती आपण विसर्जन करणार आहे, डेफिनेटली वॉटर पोल्युशन होणार.
आता lalbaugcha raja असो, chinchpoklicha chintamani असो किंवा मग राज्यभरातले इतर अनेक बाप्पा, पीओपीवरची बंदी उठवल्यानं या मंडळांना आणि पीओपी मूर्तिकारांना दिलासा मिळालाय. तर पर्यावरण रक्षणासाठी पीओपीचा विरोध करणाऱ्यांमध्ये मात्र उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे नाराजी आहे. अभिषेक मुठाळसह वेदांत ने.